गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी शासनाने गणेश मूर्त्यांवर निर्बंध लादले असून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासाठी चार फूट व घरगुती गणेश मूर्तीसाठीची उंची ही दोन फूट ठेवण्याचे परिपत्रक काढले आहे. मात्र पंधरा ऑगस्टपासून शासनाने बरेच निर्बंध कमी करण्याचे ठरवले असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे या दोन वर्षापासून या कोरोनाच्या परिस्थितीमुळे मूर्तिकारांची आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय झाली असल्याचे मूर्तिकारांनी सांगितले आहे. अवघ्या चोवीस दिवसावर येऊन टेकलेल्या गणेश उत्सवानिमित्त मूर्तिकारांच्या मूर्तीच्या बुकिंगकडे सार्वजनिक गणेश मंडळांनी पाठ फिरवली असल्याची माहिती मूर्तिकारांनी दिली आहे. या कोविड एकोणवीसच्या कठीण परिस्थितीमुळे आधीच कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले असताना मूर्तिकारांना मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटाचाही सामना करावा लागत आहे. आता मात्र पंधरा ऑगस्टपासून लॉकडाऊन हटविण्यात आल्याने गणेश मूर्त्यांवरही असलेले निर्बंध मागे घेण्याची मागणी कामरगाव येथील मूर्तिकारातून जोर धरू लागली आहे.
मी मूर्तिकार योगेश जाधव, कामरगाव. मागच्या वर्षीपासून शासनाने मूर्तिकारांवर कडक निर्बंध लादलेले आहेत. त्या निर्बंधामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे मूर्तिकाराला कठीण झालेले आहे. पण या वर्षीसुद्धा शासनाने निर्बंध कायम ठेवल्यामुळे मूर्तिकार फार अडचणीत सापडलेला आहे. माझी ही विनंती आहे की भावनिक आव्हान करून मी विनंती करतो शासनाला की यावर्षी यावर्षी जे कडक निर्बंध लावलेले आहेत ते निर्बंध हटविण्यात यावे.
मी शिवानंद तुळशीराम मेहेरे, राहणार कामरगाव. मी माझ्या मी तीस वर्षापासून ह्या मूर्तिकाराचा व्यवसाय करतो. माझ्या घरचे, माझी लक्ष्मी, माझे व लेकरं हे सुद्धा ते व्यवसाय करतात आणि या व्यव या व्यवसायापासून जशी म्हणा तशी काहीही प्रगती यामध्ये झालेली नाही आहे. आम्ही पहिले चार फुटाच्या, पाच फुटाच्या मूर्त्या करत जाऊ, आताही पण ते करतो. मागच्याही वर्षी केल्या होत्या. सरकारनं वे वेळेवर त्यावर निर्बंध लागल्याच्यानं त्या मूर्त्या जशाच्या तशाच राहिल्या आणि त्यामुळे आमचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. आणि आता दोन फूट, चार फूट अशा मूर्त्या करत राहिले. आता वेळेवर त्या मूर्त्या कशा काय तयार करा असा आम्हाला पेच पडलेला आहे. तरी सरकारने आम्हाला काही काही आर्थिक मदत करावी आणि आमचा प्रश्न सोडवावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मूर्तिकाराची एकच मागणी, गणेश मूर्तीवरील निर्बंध हटवा मुख्यमंत्री साहेब, हीच माझी हात जोडून विनवणी.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.